जय Kadsiddha. आपण पाहतो आज की अनेक लोक संत संघामध्ये येतात, खूप जण भजन कीर्तन त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांचं कार्य चाललेलं आहे. कळलं की नाही? आणि आणि स्थिती अशी आहे आज. आता कसं होतं, आता प्रत्येक माणूस ना असं म्हणतो की नाही नाही मी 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 म्हणजे कसं मी मी जाग जागृत आहे, जागृत आहे. कळलं ना? आणि खरं म्हणजे वास्तविक जर बघितलं ना तर प्रत्येक जण झोपलेलंच आहे. कळलं की नाही? म्हणजे जी जी वास्तविक जी जागृती जी अभिप्रेत आहे ती दिसून येत नाहीये. कळलं ना? बस एक बहाणा करतात की नाही नाही मी जागा आहे म्हणून. कळलं? आणि म्हणून मग म्हटलं जातं ना, उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान निबोधत. उठा उठा, जागे व्हा, सद्गुरू भगवंताला शरण जा आणि त्यांच्याकडून प्रा वर प्राप्त करा आणि त्याप्रमाणे आचरण करा असं म्हटलं जातं. कळलं ना? आणि अनेक वेळा असं होतं बघा, आम्ही चालतो, खूप चालतोय, खूप चालतोय. आज वय वर्ष मी म्हणजे इतकी वर्ष चालतोय महाराजांबरोबर संत संघामध्ये, कळलं ना? पण इत इतकं चालून सुद्धा जे लक्ष जे आहे तिथपर्यंत आपण पोचत नाही. जे आपलं ध्येय आहे त्या ध्येयापर्यंत आपण काय पोचत नाही. का? कारण आम्ही हृदयापासून नाही चालत. कळलं ना? म्हणजे ही चाल चालणं कसं होतं, हृदयापासून चाल, अंतःकरणापासून चाल चालायला पाहिजे. म्हणजे चालण्याचा जो भाव आहे हृदयापासून चालायला पाहिजे, अंतःकरणापासून चालायला पाहिजे. आणि म्हणून यांनी म्हटलंय ना, मना सज्जना भक्तिपंथेची जावे म्हटलं, जा नाही म्हटलं, जावे म्हटलं का? कारण जेव्हा आपण निर्णय घेतो आणि आपण निर्णय नाही रे बाबा मला ते करायचंच आहे, आणि मग त्यावेळेला जेव्हा आपला निश्चय होतो आणि मग त्यावेळेला आपलं जे चालणं होतं ना ते हृदयात हृदयापासून चालणं होतं. आणि हृदयापासून जेव्हा आपण चालतो ना तेव्हाच आपण त्या गंतव्य स्थान आहे, मुक्काम आहे, तिथपर्यंत आपण चालतो. बघा आता आपले आपण बघतो आखे म्हणजे डोळ्यानं आपण खूप बघतो, म्हणजे डोळ्याने जे बघतो ना त्याला आपण काय म्हटलं, दृश्य म्हटलं जातं, दृश्य. कळलं ना? पण मग दर्शन कसं म्हटलं जातं? जेव्हा आपण हृदयापासून बघतो तेव्हा त्याला दर्शन म्हटलं जातं. म्हणून अनुभव किया जाता है व दर्शन, ज्याचा अनुभूती होते त्याला दर्शन म्हटलं जातं. कळलं ना? आता बघा आम्ही खूप खूप गोष्टी सांगतो, अगदी खूप समजावतो, बहुत कुछ, अगदी प्रबोधन पण खूप करतो, प्रवचन पण खूप करतो, पण हे सगळं असून सुद्धा त्याला तेवढं वेटेज नसतं, वजन नसतं, वजन नसतं. कारण का वजन का नाही आहे? कारण त्याच्यामध्ये तपश्चर्येचं फळ नाही आहे.
जेव्हा नारद मुनींनी सांगितलं त्याला राम म्हण म्हणून, आता राम नारद मुनींच्या मुखातून जो शब्द आला त्याच्या पाठीमागे तपश्चर्येचं फळ आहे आणि त्या तपश्चर्याच्या फळामधूनच खरा विकास होत असतो. महाराजांसारखे महापुरुष जेव्हा बोलतात ना, त्यांचं बोलणं कुठून येतं? परावाणीमधून बोलणं येतं आणि त्याच्या पाठीमागे त्यांची तपश्चर्या असते. कळलं ना? म्हणजे आपल्या शब्दाला वजन कधी येतं? वेटेज असतं ना. कोण काय बोलतो, कोण काय बोलतो, त्या शब्दाला वजन असायला पाहिजे, वेटेज असतं ते. म्हणजे जेव्हा त्यांनी सांगितलं, लवकुशाने सांगितलं भरताला की काय, भरताने जेव्हा म्हटलं ना राम कोण रामप्रभू आहेत माहिती आहे, की ज्यांच्या पदस्पर्शाने अहिल्या पावन झाली, मग त्यावेळेला लवकुशाने काय सांगितलं, महाशय आपला थोडा गैरसमज झालेला आहे, ते रामप्रभूच्या पदस्पर्शाने नाही, गौतम ऋषींचा शब्द होता ना. गौतम ऋषीने काय सांगितलं होतं, जेव्हा रामप्रभूचा स्पर्श होईल तेव्हा तू पूर्वस्थितीला येशील. हे जे शब्द जे आहेत गौतम ऋषींचे, त्यांच्या शब्दाच्या सामर्थ्याने ते झालेलं आहे. लक्षात घ्या. म्हणजे हे शब्दाचं सामर्थ्य कधी प्राप्त होतं, वेटेज कधी प्राप्त होतं, त्याच्या पाठीमागे तपश्चर्या पाहिजे, साधना पाहिजे. महाराजांसारखे आत्मपुरुष जे आपल्याला काही गोष्टी सांगायचे, त्यांची तपश्चर्या होती त्याच्या पाठीमागे आणि म्हणून त्यांच्या शब्दाला वजन होतं, वेटेज होतं. म्हणजे इथे आपण काय पाहतो की आपण नुसतं चालतोय नाही, त्याला हे चालणं जे आहे आपण हृदयापासून चालतो तेव्हा ती तीर्थयात्रा होते. म्हणून आता ह्याच्या पुढे जे आपण चालणार आहोत, हृदयापासून चालूया, हृदयापासून चालूया, अंतःकरणापासून चालूया, बस ती स्थिती आपण नक्की प्राप्त करू. जय Kadsiddha, जय Kadsiddha, जय.